धनंजय मुंडे वरती स्वतः बलात्कारचा आरोप आहे दोन दोन बायकाला प्रेग्नेंट करून स्वतःची साली सोबत त्यांनी बलात्कार केला होता दोन हजार सहा मध्ये आणि तुम्ही बघू शकता इतका घाण हे बलात्कार पेक्षा जास्त कृत्य आहे आणि ह्यांच्यावरती पण एस आय टी नेमली पाहिजे धनंजय मुंडे वरती एस आय टी नेमली पाहिजे कशाला त्यांची सालीने त्यांच्यावरती विनयभंगचा आरोप केला होता ये पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे जे उमा किरण क्लास मध्ये मुलीसोबत विनयभंगच्या कृत्य घडलेला आहे त्याच्यामध्ये एसआयटी चोक्सी व्हायला पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यांना कठोर ते कठोर शिक्षा मिळाली पाहिजे करता पुढे कोणी शिक्षक असा स्टुडंट सोबत असं करू नये आणि जे पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावले पाहिजे एक महिला अधिकारी तिकडे सिक्युरिटी साठी पाहिजे आणि आज जसे धनंजय मुंडेनी आज याच्यावरती राजकारण करत आहे हे सगळी गोष्टीवरती हे मी होऊ देणार नाही बीड जिल्ह्यामध्ये क्यकी आज धनंजय मुंडे वरती स्वतः बलात्कार आहे दोन दोन बायकाला प्रेग्नेंट करून स्वतःची साली सोबत त्यांनी बलात्कार केला होता दोन हजार सहा मध्ये माझी आईचे प्राण पण त्याच्यामध्ये गेलेले आहे मी पण विष प्राशन केला होता त्यावेळे मी स्व सीएचएल अपोलो मध्ये हॉस्पिटलमध्ये भरती होती हे सगळं आमचा परिवार उद्ध्वस्त झालेला आहे आणि अजून आता पण मला इतके वर्षानंतर मला सोडलेला आहे रोडवरती आणि आज ह्यांचे धनंजय मुंडेचे कार्यकर्ते रोज माझ्या माझी आईच्या आणि माझी मुलीच्या विनयभंग करत आहे आज दररोज आम्हाला घाण घाण शिव्या देना व्हॉट्सअपवरती कॉल करून शिव्या देना हे सगळी गोष्टी ह्यांची चालू आहे आणि तुम्ही बघू शकता इतका घाण हे बलात्कार पेक्षा जास्त घाणेडाक्रत्ता आहे इतका घाण माझी मेलेली आईला त्यांचे दोन कोडीचे कार्यकर्ते माझी मुलीला आज माझी अल्पवयीन मुलीला इतक्या घाणेडा बोलताय माझी मेलेली आईला बोलताय इतके घाणेडे मेसेज माझ्या व्हॉट्सअप वरती करताय किती हिंमत आहे हे लोकांची आज संतोष देशमुख हत्या प्रकरण झाला त्याच्यामध्ये त्यांच्या छोटा आका आतमध्ये गेला तरी पण हे लोकांना काहीही वाटलं नाही हे लोकांना काहीही एक सुधारणा आली नाही तरी पण माझी मुलीला धनंजय मुंडेची मुलगीला त्यांची बायकोला यांचे कार्यकर्ते असं गान बोलत आहे आणि ह्यांच्यावरती पण एसआयटी नेमली पाहिजे धनंजय मुंडे वरती एस आय टी नेमली पाहिजे कशाला त्यांची सालीने त्यांच्यावरती विनयभंगचा आरोप केला होता कनी कशाला त्यांनी माघार घेतली हे सगळी गोष्टीवरती एसआयटी नेमली पाहिजे कशाला मुंबई सोडून ती मुंबई मध्ये गेली परत आणि आजपर्यंत कधी परत आली नाही हे सगळ्या गोष्टीची एस आय टी सीबीआय चौकशी झाली पाहिजे